संगमनेर तालुक्यामधील वडगावपान येथील महालक्ष्मीनगर भागातील ग्रामस्थांनी एकत्रित येत लोकसहभागातून सुमारे दहा लाख रुपये खर्च करत उभारलेल्या मंदिरामध्ये भक्तिमय वातावरणात महालक्ष्मी मातेचा जय जयकार करत मंत्रोच्चारात महालक्ष्मी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली आहे. वडगावपान येथे असणाऱ्या महालक्ष्मीनगर परिसरात महालक्ष्मी मातेचं छोटेसं मंदिर होतं. या परिसरामधील भाविक भक्त या देवीची भक्तिभावाने पूजा अर्चा करत होते. मात्र या ठिकाणी नवसाला पावणारी ही महालक्ष्मी देवी असल्यामुळे या देवीचे भव्यदिव्य मोठे मंदिर करण्याचा निश्चय या भागातील नागरिकांनी घेतला आणि लोकवर्गणीतून अवघ्या पाच ते सहा महिन्यात भव्यदिव्य मंदिर उभे राहिले आहे. या मंदिरामुळे परिसराची शोभा वाढली आहे. अकोले तालुक्यातील धामणगाव पाट येथील रमेश महाराज बोर यांच्या शुभ हस्ते बांधण्यात आलेल्या महालक्ष्मी मंदिरामध्ये मंत्रोच्चारात नव्याने आणलेल्या महालक्ष्मी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. तर मंदिरावर आकर्षक असा कळसही बसवण्यात आला. याप्रसंगी महालक्ष्मीनगरमधील अनेक जोडपे पूजेला बसले होते. तर गुरूंच्या मंत्रोच्चारात पूजापाठ आणि होमहवनही संपन्न झाला. तर रमेश महाराज बोर यांच्या कीर्तनाने आणि महाप्रसादाने या मूर्ती प्राणप्रतिष्ठेची सांगता करण्यात आली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.